चला, मम्मी पप्पा काय काम करतात ते सांगायचं. हां, चला जागृती, चल सांग.
पप्पा बांधकाम, मम्मी शिलाई मशीन चालवते. माझे वडील विहिरी विहिरीवर जातात. माझी आई शेतकाम आणि घरकाम आणि शेत शेतात जाते. माझे पप्पा कापूस कापूस शिकतात. माझी आई शेतात जाते. माझे पप्पा शेती करतात. माझी आई घरकाम करते. माझे पप्पा ट्रॅक्टरवर जातात आणि रात्री रानात जातात आणि मम्मी रानात जाते आणि घरकाम करते. माझे पप्पा बांधकाम करतात आणि मम्मी रानात. माझे वडील माळवा विकतात, शेतात काम करतात. माझी मम्मी घरचं काम करते. पप्पा रानात जाते, मम्मी शेतात काम करते. माझी पप्पा रानातलं काम करते. माझी मम्मी रानात जाते. माझे पप्पा कंडक्टर आहेत. माझी मम्मी शिलाई काम करते. माझे पप्पा ट्रॅक्टर चालवतात. माझी मम्मी घरकाम आणि शेतीकाम करते. माझी आई माझी आई शिलाई मशीन काम करतात आणि शेतात जातात. माझे पप्पा झेरॉक्स मशीन काम करतात आणि शेतात जातात. माझे पप्पा बांधकाम करतात. मम्मी शेत आणि घरचं काम करते.
व्हेरी गुड, छान.